नमस्कार, shree swami samarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर मला आज एका स्वामी भक्तानं ही गुलाबाची फुलं आणून दिलेली आहे, तर तीच फुले मी आज स्वामींना घालणार आहे. आपण नामस्मरणाला बसलो की आपलं लक्ष स्वामींच्यावर केंद्रित होत नाही किंवा आपलं मन लागत नाही. तर असं का होतं? तर आपण पहिल्यांदाच जर सुरुवात केली असेल स्वामी सेवेला तर आपल्याला खूपच म्हणजे मन एकत्रित आपलं होत नाही, मन एका गोष्टीवर केंद्रित होत नाही, म्हणजे स्वामींच्या चरणावर आपलं मन केंद्रित होत नाही. तर आपण पूजेला जस्ट सुरुवात केलेली असते, ह्या अगोदर आपण काही एवढं आध्यात्मिक गोष्टीत नसतो. तर आपण रोजची जेवढी सेवा असते आपली, दिवा अगरबत्ती लावणे, थोडंफार काहीतरी वाचन, एवढंच आपण करतो आणि उठतो. तर आपल्याला ह्याची सवय नसते की आपण अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास किंवा तासन तास स्वामींच्या चरणावर लक्ष केंद्रित करावं किंवा स्वामींकडे लक्ष केंद्रित करून बसावं. तर ह्याची आपल्याला सवय नसते. त्यामुळे पहिल्यांदाच आपण बसल्यावर आपल्याला थोडा त्रास होतो. तर बसल्यावर आपल्याला काय होतं की आपण पूर्ण मन मनाने आणि श्रद्धेने आपण बसतो स्वामी सेवेला किंवा नामस्मरणाला. आपल्या मनात असं नसतं की आपण आता बसलोय तर आपण स्वामींच्या समोर फक्त बसायचं आणि विचार दुसरे करायचे, असं नसतं. पण पूर्ण आपण मनाने बसतो, पण आपल्या मनात जे काही भलतंच काहीतरी चाललेलं असतं, आपलं लक्ष स्वामींच्या पायावर किंवा स्वामीवर केंद्रित होत नाही. तर का होत नाही? तर आपल्याला त्या गोष्टीची सवय नसते. आपण जसजसे स्वामी सेवेत रमत जाऊ किंवा रोजची रोज स्वामी सेवा करत जाऊ किंवा रोजच्या रोज आपण नामस्मरणाला जपाला बसत जाऊ, तेव्हा आपल्याला हळूहळू हळू त्या गोष्टीची सवय होऊन मग आपलं मन त्या गोष्टीवर, स्वामीवर एकत्रित केंद्रित होत असतं. तर मन हे आपलं कसं असतं तर फार चंचल असतं.
लोभ, मोह, मत्सर जे काही आहेत ते आपल्याला आपलं मन स्थिर राहू देत नाही.
मन हे एका जागी कधीच टिकून राहत नाही आणि आपल्यातलं जे काम ते कुठे ना कुठेतरी सारखं भरकटत अस भरकटतच असतं.
क्रोध, लोभ.
तर आपण त्या मनाला बांधून ठेवायचं असतं, बांधून ठेवायचं असतं, त्यावर ताबा मिळवायचा असतो. ते आपल्या हातात असतं की आपण आपल्या मनाला कशा प्रकारे कंट्रोल करू शकतो. मन हे चंचल असतं, ते कधीही कुठेही क्षणात कुठेही जाऊ शकतं. आता आपण इथे आपल्या घरी बसलो असेल तर ते क्षणात कुठल्याही गावी जाऊन फिरून येईल किंवा कुठेही जाऊन काही पण करून येईल. तर मनाला कुठलेही बंधन नाहीत, पण त्यावर कंट्रोल मिळवण्याचं, पूर्णपणे ताबा मिळवण्याचं हे सर्वस्व आपल्या हातात असतं. तर ते पहिल्या दिवशीच शक्य होईल असं नाही. जसजसं आपण रोजच्या रोज नामस्मरणाला बसू, तसतसं आपण जसजसे त्याचा सराव करू तसतसं आपल्याला ते साध्य होत जातं. मग हळूहळू आपलं लक्ष स्वामींच्यावर केंद्रित होत जातं. तर पहिल्यांदाच बसल्यावर हा त्रास सगळ्यांनाच होतो, आपलं मन लागत नाही, मन लागत नाही, पण त्या मनाला आपण सोडायचं नाही. जिथे जातोय ना तिकड तिकडून त्याला धरून ओढून आणि परत स्वामींच्या चरणावर ठेवायचं.
आपण एक दोन मिनटं आणि स्थिर असतो, स्वामींच्या चरणावर आपलं लक्ष असतं, स्वामींवर आपण लक्ष केंद्रित करतो आणि एक दोन मिनटांनी आणि परत ते दुसरीकडं आणि भरकटत जातं. तर परत आणि त्याला ओढून आणायचं आणि स्वामींच्या चरणावर ठेवायचं. तर अशा प्रकारे आपण जर सराव करत राहिलो तर लक्ष पुढे भविष्यकाळात नक्कीच आपण स्वामींवर
पूर्णपणे केंद्रित करू शकतो. तर नामस्मरणाला लक्ष केंद्रित करण्यासाठी कशी सुरुवात करायची?
तर मनावर कुठल्याही प्रकारचं टेन्शन नसायला नको, ना कुठ घरातल्या कामांचा किंवा जबाबदाऱ्यांचा. घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या, सगळी कामं पूर्ण करून मगच तुम्ही स्वामी सेवेला बसा, मगच तुम्ही नामस्मरणाला बसा. नाहीतर तुमचं लक्ष सरळ स्वामीवर पण लागणार नाही आणि सरळ त्या कामावर पण लागणार नाही. तर त्यामुळे सगळी जी काही कामं आहे ती घ्या आणि मग स्वामी सेवेला तुम्ही बसा.
पूर्ण आवरून एक
बसल्यानंतर पाच मिनटं किंवा दोन तीन मिनटं तुमच्याकडे जर स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर सगळं लक्ष आपलं त्या मूर्तीकडे आणि फोटोकडे असायला पाहिजे. त्याला एकदम मनात भरू म्हणजे मन भरून पाहून घ्या त्याला, मूर्तीला किंवा फोटोला आपल्या मनात साठवून घ्या त्या मूर्तीला, स्वामींच्या फोटोला. ती आकृती आपल्या डोळ्यात पूर्णपणे साठवून घ्या, आपल्या मनात साठवून घ्या. पाच मिनटं, तीन मिनटं, चार मिनटं आणि मग डोळे झाकून तुम्ही नामस्मरण करा. त्यामुळे काय होतं की आपल्याला डोळे झाकल्यावर आपण जी नजरेत आपल्या स्वामींची मूर्ती साठवून घेतलेली असते, एकवटलेली असते, तीच आपल्याला दिसत असते डोळे झाकल्यावर. त्यामुळे पाच मिनटं स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला तुम्ही बघा आणि मग नामस्मरणाला सुरुवात करा.
स्वामींच्या पायावर तुम्ही डोकं ठेवून नामस्मरण करताय किंवा स्वामींच्या.
तुमचं सगळं लक्ष स्वामींच्या चरणावर ठेवा. पायावर तुम्ही डोकं ठेवलेलं आहे तुमचं, च म्हणजे स्वामींच्या चरणावर तुम्ही हात जोडून बसलेला आहात असं तुम्ही मनात समजून स्वामींचं नामस्मरण करा. म्हणजे नक्कीच तुमचं लक्ष इकडे तिकडे जाणार नाही, स्वामींवर आणि स्वामींच्या चरणावरच तुमचं लक्ष राहील. तर आजच बसा नामस्मरणाला आणि मी जसं सांगितलंय त्या पद्धतीने करून बघा, नक्कीच तुमचं नामस्मरणात लक्ष लागेल. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.